Maharashtra ही संत महात्मे, महान योद्धे आणि पुरोगामी चळवळीची भूमी आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत गाडगे महाराज, संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज इत्यादी संतांनी समाज निर्व्यसनी व्हावा यासाठी हालअपेष्टा सहन करून समाजाचे प्रबोधन केले. तेव्हा महाराष्ट्र मंत्रिमंडळाने राज्याला व्यसनमुक्ती राज्य करण्यासाठी विविध योजना व कार्यक्रम आखणे अपेक्षित होते. पण असे काहीही न करता याउलट शासनाचा महसूल वाढवण्याच्या हेतूने व काही वाईन रेज मालकाच्या हिताच्या दृष्टीने शेतकरी हिताचे कारण पुढे करून हजार चौरस फुटाचे सुपरमार्केट व किराणा दुकानात वाईन विक्रीचा निर्णय महाराष्ट्र राज्य शासनाच्या मंत्रिमंडळाने घेतला आहे. सदर निर्णयामुळे रोजगार मागणाऱ्या वैफलग्रस्त तरुणांच्या हातात वाईन सहजरित्या उपलब्ध करून दिल्या जाईल, ज्यामुळे समाजात गुंड प्रवृत्ती वाढून अराजकता निर्माण होईल व गुन्हेगारीचे प्रमाण वाढेल. त्यामुळे श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या वतीने अतिशय नम्रपणे विनंती करण्यात येते की किराणा दुकान व मॉल्समध्ये वाईन विक्रीला मंत्रिमंडळाने दिलेली मंजुरी तात्काळ थांबवावी, अन्यथा या निर्णयाच्या विरोधात तीव्र जनआंदोलन करण्याची वेळ श्री गुरुदेव सेवा मंडळावर येईल, याची सर्व जबाबदारी आपल्या सरकारची राहील, याची नोंद घ्यावी अशी गुरुदेव सेवा मंडळाच्या वतीने विनंती करण्यात आली आहे. निवेदन देण्याकरिता गुरुदेव सेवा मंडळातर्फे दीपक इंगळे, रवी चौधरी, डॉक्टर नरेंद्र नागपुरे, प्राध्यापक श्रीकांत पाटील, मुकेश कोल्हे, विशाल मोकाशे, राजीव निस्ताने, आकाश तायडे, बबन राऊत ही सर्व मंडळी उपस्थित होती. गजानन फिरके, विदर्भ न्यूज, वाढोणा.